सायन कोळीवाड्यातील चिमुकलीवरील अत्याचार प्रकरणावरून अमित ठाकरेंनी पोस्ट केली आहे. पोस्टमधून नराधमावर ठोस कारवाई करावी अशी मागणी केली आहे. ठोस कारवाई झाली नाही तर मनसे शांत बसणार नाही असा इशाराही अमित ठाकरेंनी दिलाय. हे फक्त शब्द नाही तर इशारा आहे असं अमित ठाकरेंनी म्हटलंय. अमित ठाकरे यांनी या प्रकरणामध्ये इशारा दिलेला आहे आणि हा इशारा गांभीर्याने घेण्यात यावा असं देखील सांगितलेलं आहे. सायन कोळीवाड्यातील चिमुकलीवरील अत्याचार प्रकरणावर जर नराधमावर ठोस कारवाई झाली नाही तर मनसे रस्त्यावर उतरेल असा इशारा देखील अमित ठाकरे यांनी दिलेला आहे. अमित ठाकरेंनी त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये काय म्हटलंय पाहूया. सायन कोळीवाड्यातील चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराची घटना भयंकर आहे. ड्रग्सच्या नशेत असलेल्या आरोपीनं चिमुकलीवर अमानुष अत्याचार केला. मुंबईसह इतर शहरांमध्ये दिवसेंदिवस ड्रग्सचं प्रमाण वाढत आहे. सायन कोळीवाड्यातल्या वाढत्या ड्रग्सच्या तक्रारी काही महिलांनी मनसेकडे केल्या आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रग्ज भारतात येतं कुठून, ते पोहोचतं कुठे आणि याच्या पाठीमागे असलेला सूत्रधार कोण? जर या प्रकरणामध्ये ठोस कारवाई झाली नाही तर मनसे अशा नराधमांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. हे फक्त शब्द नाहीत तर इशारा आहे. मुलींच्या सुरक्षिततेसाठी, ड्रग्ज मुक्त महाराष्ट्रासाठी मनसेचा संकल्प अटळ आहे. आता वेळ आली आहे की आपण सगळ्यांनी एकत्र उभं राहून या नराधमांना आणि त्यांच्या समर्थकांना जशास तसं उत्तर देण्याची.